आधी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे अ, चॅनलवर आम्ही बघत होतो की आम्ही धनुष्यबाणाच्या सुनावणीच्या संदर्भामध्ये काही भेट घ्यायला आलेलो आहे, तर ते चुकीचं आहे. निवडणूक आयोगाने एक अतिशय चांगला उपक्रम सुरू केला आहे देशपातळीवर. राज्य पातळीवरचे जे पक्ष आहेत आणि देशपातळीवरचे जे पक्ष आहेत त्यांच्या शिष्टमंडळांना किंवा त्यांच्या पक्षप्रमुखांना बोलून त्यांच्या भविष्यातल्या निवडणुकांबद्दलच्या संकल्पना काय आहेत किंवा त्यांच्या त्यांचे व्ह्यूज काय आहेत हे बघण्यासाठी ते शिष्टमंडळ बोलवतात. आणि त्या शिवसेनेच्या शिष्टमंडळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं मिलिंद देवरा साहेब, मी, राहुलजी शेवाळे आणि शंभूराज देसाई या शिष्टमंडळामध्ये होतो. आणि या शिष्टमंडळामध्ये आमच्या ज्या काही मागण्या होत्या, आमच्या ज्या काही संकल्पना होत्या किंवा निवडणुकीला वन नेशन वन इलेक्शन जो नरेंद्र मोदी साहेबांचा संकल्प आहे त्याला ऑलरेडी एकनाथ शिंदे साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे, ते देखील आम्ही सुतोवाच त्या ठिकाणी केलं.
One nation one electoral roll हो.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आमदारकीच्या निवडणुका असतील, तर ते मतदार यादी जी आहे ती आधार कार्डला जोडता येईल का हे देखील आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची विनंती आम्ही अशी केली की मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये बांगलादेशी लोक येतात, बांगलादेशी लोक येऊन राहतात आणि दुर्दैवानं बांगलादेशी लोकांचं देखील मतदार यादीमध्ये नाव आहे का किंवा जी आहेत ती काढण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगानं करावी. आणि बाकी सगळ्या ओव्हरऑल निवडणूक आयोगाच्या त्यांच्या संकल्पना काय आहेत निवडणुकीच्या संदर्भातल्या त्या देखील आम्ही ऐकून घेतल्या. आमची पंधरा ते वीस मिनटं त्यांच्याबरोबर बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जी काही सुनावणी सुरू आहे त्याच्यामध्ये काहीही त्याच्यामध्ये तथ्य नाही, त्याची कुठचीही चर्चा झाली नाही, त्याचा गैरसमज देखील कोणामध्ये असू नये. भविष्याच्या निवडणुकांमध्ये आमचं सजेशन काय, आमची कल्पना काय हे शिवसेनेच्या माध्यमातून मी असेन, मिलिंद देवरा साहेब असतील, राहुलजी असतील आणि शंभूराज देसाई असतील, त्यांनी त्यांच्यासमोर मांडलेलं आहे.
साहेब, अशाच पद्धतीने बिहारमध्ये मतदार पुनर्तपासणी मोहीम सुरू आहे. तुम्ही जो मुद्दा बांगलादेशींचा मांडला, तशाच पद्धतीने महाराष्ट्रात देखील पुनर्तपासणी मोहीम अपेक्षित आहे.
नाही, त्याचा अर्थ शेवटी मला असं वाटतं की तोच आहे की ज्यावेळी आपण बांगलादेशी मतदार तपासा म्हणून सांगतो त्यावेळी या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये येणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.